ए पोट्यो, ए डोंबड्या, ए डुकऱ्या, इकडे पाय लेका. आज खतरनाक विषय घेऊन आलो आहे. थंडी बोमाडा इकडं विदर्भात. ब्लँकेट घे आणि मस्त टर्र झोप नाही, ब्लँकेट घेऊन आतमध्ये माझ्या व्हिडिओ पाय. आज आपण खतरनाक विषय घेणार आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेत हिवाळी अधिवेशन झालं, 4-5 दिवस चर्चा चालली, मराठा समाजाले संविधानाच्या चौकटीत राहून आरक्षण देता येते का? पण एकाही आमदारांनी सांगितलं नाही आरक्षण द्यायचं कसं. एवढे मोठे तिथं अधिकारी आहे, त्याचे सल्ले घ्या, ज्याला संविधानाचं नॉलेज आहे त्याच्याकडून विचारा. आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणते का मराठा समाजाले आम्ही आरक्षण देऊ, पण ओबीसीच्या आरक्षणाले हात लावू नाही. तिकडं जरांगे पाटील म्हणते का आम्हाले कुणबीचं प्रमाणपत्र द्या आणि ओबीसी समाविष्ट करून घ्या. म्हणजे दोन बाजू अलग अलग समजून घ्या. सर्वसाधारण माणसाले न समजणारा ह्या गेम आहे. मयार लोक टीका टिप्पणी करून राहिले, मराठा समाजवाले लोक म्हणते मी फक्त त्या भुजबळीनं आयोजित केलेल्या सभेत मी माया मत मांडायला गेलो तो ह्या मराठा दोषी आहे, जाती जातीत भेद करणारा मास्तर आहे. अभि मी या देशातल्या लोकांना संविधान समजून सांगणारा मास्तर आहे, हे समजून घ्या तुम्ही, समजलं का? नाही तर मग बाकीच्या लोकांना विचारा आरक्षण कसं मिळेल. आजचा व्हिडिओच असा आहे, आजच्या व्हिडिओतून मी सांगणार आहे का संविधानाच्या चौकटीत राहून मराठा समाजाला आरक्षण कसं मिळू शकते हे तुम्हाला कोणी सांगणार नाही. हे बाकीचे जे आता हे राजकारणी आहे, हे मराठा समाज आणि ओबीसी समाजात कोंबड्या भांडवल्यासारखे भांडून राहिले आणि याचा डायरेक्टली फायदा आपल्या राजकारणात करून घेणार आहे. येणारी 2024च्या निवडणुकीपर्यंत ह्या प्रश्न असाच थिगळत ठेवण. आता त्याच्यात मराठा समाजातले कुणबीच्या नोंदी असलेलं प्रमाणपत्र देईन, त्याले ओबीसी तात्पुरतं समाविष्ट करून घेईन, पण त्याच्या विरोधात पिटिशन जाईन का ह्या जाती मागास आहे हे कोण प्रूव्ह केलं हे सांगा. मग सुप्रीम कोर्ट त्याच्यावर निर्णय देईन का ह्या जाती मागासच नाही आणि ह्या कोणीही याच्या शिफारशी केल्या नाही किंवा मग ह्या प्रूव्ह झाल्या नाही अति मागास आहे. आणि सुप्रीम कोर्ट मागच्याच निकालाचा दाखला देईन का ठीक आहे, यांना ऑलरेडी आरक्षण दिलं होतं, त्या मागास प्रवर्गात मोडत नाही म्हणून ह्या ओबीसी मध्ये समाविष्ट करता येणार नाही असा निकाल बी देईन. मी का म्हणून राहिलो समजून घ्या, गेम काय समजून घ्या. ठीक आहे, हे जे देवेंद्र बापू तुम्हाला इथं दिसून राहिले यायचा गेम वेगळा आहे. यायचा गेम आहे का मराठा समाजाले कुणबीचं प्रमाणपत्र द्यायचं आणि मराठा समाजाले भोंदू बनवायचं आणि यायले ओबीसी समाविष्ट करायचं. आता काल पत्रकार परिषद घेतली, ठीक आहे, त्याच्यात मुख्यमंत्री म्हणते ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही मराठा समाजाले आरक्षण देऊ. कसं देणार आहे भेंड?
ठीक आहे, मला विचारा, मी सांगतो कसं देता येते आरक्षण. त्याच्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे, ऐकून घ्या बंदा. सगळ्या मराठा बांधवाला फॉरवर्ड करा. ज्या ज्या लोकांना माया टीका टिप्पणी केली, माया ठीक आहे रेकॉर्ड केला व्हिडिओ, मला शिवा दिल्या, मायापाशी मोठी डिक्शनरी आहे शिवाची, त्याच्यापेक्षा तुफान देता येते. ज्यांना मला शिवाचा व्हिडिओ माया व्हायरल केला ना, त्याच्यापेक्षा तुफान देता येते म्हणलं. त्यानं का शिवा दिल्या त्याच्यापेक्षा खतरनाक शिवा आहे मायापाशी. पण लोकायला असं वाटते का कराया मास्तरले व्हायरल केलं तर आपण व्हायरल होऊ, तर त्या चोट्याले माया सांगणं आहे का तुझ्यापेक्षा मोठी डिक्शनरी आहे विदर्भात, याच्यापेक्षा भयानक शिवा देते, तुले हागवण लागन ना उठून पैसे तू, तुझ्या धंदाच आहे, याले त्याले फोन करायचा आणि शिवा द्यायच्या आणि प्रसिद्धी मिळवायची. अशी शिवा देऊन, ठीक आहे, आणि मॉब जमा करून आरक्षण मिळणार नाही, हे लक्षात घ्या. आरक्षण ठीक आहे यांनाही मिळणार नाही का जातीय दंगली पेटून. सरकारनं हे लक्षात ठेवावं का सरकारनं इमानदारीनं हे जे आहे ना सत्तेत बसणारं तिघाडी सरकार, आता याच्यात यायचा विषयच नाही, हे मराठाच आहे, यायचा विषयच नाही म्हणलं, हे आरक्षणासाठी झटणाराच माणूस आहे, या इमानदार माणूस आहे. ठीक आहे, फक्त इमानदारी फक्त सुरत मार्गे गुवाहाटी गेली तेव्हा चरायला गेली होती, समजलं का? आता विषय राहिला ह्या दोन माणसाचा, ह्या दोन माणसाचा गेम आहे. हे दोन्ही माणसं लय खतरनाक चतरी आहे. आता ह्या माणसानं ओबीसीच्या बाजूने उभं केलं भुजबळले, तुम्ही पहिले गेम समजून घ्या, ठीक आहे. आणि 2024च्या इलेक्शनले हे कुठंच नाही राहणार, ठीक आहे, 2024च्या इलेक्शनले हे कुठंच नाही राहणार. या दोघांचं गठबंधन राहील, NCP plus BJP. आणि ह्या दोघांच्या गठबंधन मध्ये, ठीक आहे, ओबीसीले कुणबी प्रमाणपत्र दिलं तर हे आमच्या सरकारनं दिलं याचा प्रोपोगंडा राबवण, किंवा तिघाचं गठबंधन राहील का ते आहे नंतर पाहू, पण दोघांचं पहिले राहील. मराठा समाजाचे मतदान हे दोघं घेईन आणि ओबीसीचं भुजबळ मतदान घेऊन जाईल. तुम्ही गेम समजून घ्या राजकारणाचा, ह्या तुमच्या लक्षात नाही येत. त्याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणते का शिका आणि मोठे बना. जोपर्यंत तुम्ही मोठाले पुस्तकं वाचत नाही तोपर्यंत तुमची वैचारिक पातळी वाढत नाही. तुमची वैचारिक पातळी वाढली पाहिजे, याच्यासाठी मोठाले पुस्तकं वाचा, तेव्हा याचे गेम समजायला येईल. आणि जेव्हा इलेक्शन राहील तर आपोआप, ठीक आहे, जेव्हा इलेक्शन राहील तर आपोआप भुजबळ यांना, ठीक आहे, अजित पवारच्या गटात भुजबळ आहे. आणि आताच्या आता पाहिलं असेल तुम्ही, ठीक आहे का, हे जे भुजबळ बापू आहे, या भुजबळ बापूले हे जाय याच्यावर महाराष्ट्र सदनामध्ये जे काम केलं त्याच्या भ्रष्टाचारात आरोपी होते, ईडीची केस चालू होती. जसं अजित पवार गट बीजेपी सामील झाला, वॉशिंग पावडर निर्मा झालं. आणि हे जे भुजबळ आहे ना, आता ईडीनं डायरेक्ट कोर्टात केस चालू होती तर तिथं म्हणलं का भुजबळ साहेबाची फाईलच दिसून नाही राहिली. साले म्हणजे तुमच्या पक्षात गेले का डायरेक्ट याचे कपडे लत्तेच गायब होते.
समजलं का? या भुजबळनं ईडीची चौकशी, ईडीनं चौकशी बंद केली म्हणते आमची फाईलच हरपली. कितीची उपाधरी झाली. मग यायच्या फाईला हरपते. बरं झालं यायची चड्डी गिड्डी हरपत नाही साल्याची. म्हणजे जर तुम्ही बीजेपीत गेले तर किती काही मोठे भ्रष्टाचारी असाल, 70,000 करोडचा भ्रष्टाचार करा का तुम्ही महाराष्ट्राच्या सदनिकेचा, ठीक आहे, सौंदर्यीकरणाचा भ्रष्टाचार करा, तुम्हाला वॉशिंग पावडर निर्म्यानं धुवून टाकण्यात येईल. बा डायरेक्ट डायरेक्ट बंदी फाईल गायब करून टाकली भुजबळची. लगेच आता 2 दिवसातली गोष्ट आहे. समजलं का? मग ह्या गेम राजकारणी लोकांचा समजून घ्या का मराठा समाजाला कसं खिलवत आहे. हे अजूनही मराठा बांधवाला समजून नाही राहिलं का राजकारणी कसे पोळी शकून घेऊन राहिले, ओबीसी मराठात भांडण निर्माण करून राहिले. हे ओबीसीच्या मोठ्या ओबीसीले वाटून राहिलं का खूप मोठा नेता आहे आपला भुजबळ. पहिले माझे मुद्दे आता ईडी उरावर आहे, जेलमध्ये जाण्यापेक्षा सोफिस्टिकेटेड एकदम स्टँडर्ड राहिलेलं कधी बरं, ठीक आहे. म्हणून हे गठबंधन जेव्हा होईल ते हे भुजबळ घेऊन जाईन ओबीसीचं मतदान, यायले भेटन मराठाचं मतदान, हे सीटा घेईन मराठ्यातल्या जास्त, मराठवाड्यातल्या जिथं मराठा बहुल भाग आहे तिथच्या जास्त यायले जागा, यायले सीटा देईन जिथं ओबीसी जास्त आहे. सर्व आकडे डाटे फाटे सगळे यायच्या पाशी आहे. आणि ह्या मराठा समाजाचा आणि ओबीसी समाजाचा गेम करून पुन्हा सत्तेत येईल. मी का सांगून राहिलो, पाया पडून लक्ष द्या, निवडणूक झाल्यावर मला मंजा का होईन तर हे काँग्रेसले बी लक्षात नाही येऊन राहिलं. शरद पवार साहेब हे एकच आहे का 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 कवा कवा मुले बी डाऊट येते, काहून याच्यावर आरोप केले ते म्हणते आम्ही अलग अलग आहे, घरी एकाच ताटात खाते, दिवाळी गिवाळी सगळी साजरी करते. आता आम्ही नातेवाईक होय म्हणते, बहीण भाऊ होय म्हणते, तर आम्ही घरी नाही राहणार का म्हणते. लोकांनी चिवत्या बनवायचं, वोटरच चिवत्या आहे इथं. या भारतात वोटर सगळ्यात चिवत्या आहे आणि तुम्ही चिवत्या असल्यामुळे हे सत्तेत असे लोक बसून आहे.